नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी मसूर डाळीची आमटी बनवणार आहोत. आपल्याला मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ म्हणजे अशा वेगवेगळ्या प्र प्रकारच्या आपण हिरव्या मसाल्यामध्ये डाळी बनवतो, म्हणजे हिरवी मिरचीमध्ये. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने मसूर डाळीची आमटी बनवणार आहोत. एकदम अफलातून लागते, खूप छान टेस्ट लागते मैत्रिणींनो. झटपट होणारी आहे, खूप सारं साहित्य लागत नाही त्याला आणि कोणीही मुलं मुली पण बनवू शकतात झटपट आणि टेस्ट खूप छान लागते. नक्की करून बघा तुम्ही एकदा. तर मी डाळ मसूरची डाळ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे, कारण त्याच्यात बा बारीक बारीक असे हे असतात, तर स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि पाण्यामध्ये आपल्याला भिजायला ठेवून द्यायची आहे, कारण मसूरची डाळ ही लगेच शिजल्या जाते. तिथे कढई ठेवून घेतलेली मी, तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे मैत्रिणींनो. झटपट होणारी आणि टेस्ट खूप छान लागते मसूर डाळीच्या आमटीची. तर मी तेल टाकून घेतलेले, तेल गरम झालेलं आहे. आपलं जिरं मोहरी मस्त तेलामध्ये फुटून द्यायची. त्यानंतर आपण इथे लसूण ठेचून टाकायचा आहे मैत्रिणींनो. लसूण ठेचून टाकला ना की छान टेस्ट येते. त्यानंतर मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि लसणाचा कलर बघा थोडासा ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकलेला आहे. मस्त अशी खमंग फोडणी तयार करायची, खूप छान टेस्ट लागते. त्यानंतर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत मोठे. कांद्याचा थोडा जास्त वापर करायचा मसूर डाळीच्या आमटीसाठी. याच्यामध्ये टोमॅटो नाही टाकला तरी चालेल, पण मी एक टोमॅटो टाकलेला आहे. तर इथे मी कांदा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मीठ टाकत आहे. मिठाने आपला कांदा लगेच परतला जातो. हे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. आणि समजा आता कसं भाज्या मिळत नाही तर ही मसूरची आमटी खूप छान लागते. नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा. आणि मसूरची आमटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. तर आपला इथे कांदा परततो आहे आणि मसूरची डाळ ही पटकन शिजल्या जाते, त्याच्यामुळे कुकरला वगैरे लावायची गरज नाही. आणि आपण एक सिक्रेट मसाला याच्यामध्ये वापरणार आहोत, तर व्हिडिओ थोडा स्किप करू नका, नक्कीच बघा. एकदम वेगळी टेस्ट लागते त्या मसाल्याने, म्हणजे घरातल्या माणसांना सगळ्यांना आवडेल. नक्कीच करून बघा तुम्ही. आपण कोणता मसाला इथे वापरणार आहोत तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. एकदम मस्त अशी टेस्ट येते त्या मसाल्याने. आपण तो मसाला कोणत्याही भाज्यांमध्ये यूज करू शकतो. तर इथे मी एक छोटासा टोमॅटो घेतलेला आहे, असा बारीक मस्त चिरून घेतलेला आहे बघा. आता कांदा टोमॅटो आपल्याला व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा टोमॅटो परतून घेत आहे. तर बघा थोडं एक दोन मिनटासाठी कांदा टोमॅटो व्यवस्थित असा परतून घ्यायचा. तर आपला कांदा टोमॅटो परत परत परतत आहे.
मेन म्हणजे आपण बोलतो फोडणीवरती स्टेप बाय स्टेप आपण पहिलं काय टाकायचं त्याच्यावरती आपले भाजी म्हणा आपण काही करत असो त्याची टेस्ट अवलंबून असते. तर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे. आता हळद टाकल्यानंतर परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायची आपल्याला हळद पण. आणि थोडंसं तेलाचा वापर जास्त करायचा, छान तरी आली पाहिजे आमटीला. एक मिनटासाठी मी झाकण ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो आपला परतेल लगेच. तर इथे कांदा टोमॅटो आपली फोडणी मस्त अशी तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी मसूरची डाळ अगोदरच भिजत टाकलेली, ती कुकरला लावायची काहीच गरज नाही, लगेच शिजल्या जाते. तर आमचा मसाला मी नेहमी वरतून टाकते, कारण काय मैत्रिणींनो, तर आम्ही खोबरं, लसूण, कांदा वगैरे सगळा गरम मसाला सगळा भाजलेला असतो, म्हणजे तेलामध्ये तळून घेतलेला असतो. त्याच्यामुळे मी मसाला हा नेहमी वरतून टाकते, कारण तेलामध्ये फोडणीत टाकलं ना तो करपल्या जाणार, म्हणून मी वरून टाकते. तर आता डाळ टाकून घेतलेली आहे मी फोडणीमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे असेल तर ते पूर्ण आटून घ्यायचं आहे आपल्याला मसूरच्या डाळीतलं. तर बघा इथे परतून झालेली आहे डाळ. आता आमचा जो घरगुती मसाला आहे बघा इथे कांदा खोबऱ्याचा तो टाकून घेते. थोडेसे आपल्याला तिखट बनवायची मसूरची आमटी. तर मसाला टाकल्यानंतर आपल्याला एक मिनटासाठी परतून घ्यायचा आहे. मसाला पूर्ण व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक साईडला मी पाणी गरम होण्या होण्यासाठी ठेवलेलं आहे. कोमट पाण्याचा इथे वापर करायचा, म्हणजे आपले जे ग्रेव्ही बनवतो त्याची टेस्ट तशीच राहते. थंड पाण्याचा वापर नाही करायचा मैत्रिणींनो. तर इथे मसाला आपला मिक्स करून झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे कोमट. आणि ही डाळ दोन ते तीन मिनटामध्ये लगेच शिजल्या जाते, वेळ नाही लागत. आता मी गरम पाणी याच्यामध्ये टाकून घेत आहे बघा. आणि किती मस्त असा कलर पण आलेला आहे, खूप छान असा, आणि टेस्ट तर खूप छान लागते. गरम गरम भातासोबत चपातीसोबतही तुम्ही खाऊ शकता. आणि कसं मसूरची डाळ भिजली ना लगेच शिजल्या जाते, तिला वेळ नाही लागत जास्त. मैत्रिणींनो, ही मसूरच्या डाळीची आमटी तुम्ही नक्की करून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला घट्ट पातळ कशी असेल आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. तर मी थोडीशी पातळ बनवलेली आहे.
तर बघा कलर पण मस्त आलेला. आता झाकण ठेवायचं आपल्याला दोन ते तीन मिनटामध्ये लगेच शिजल्या जाते. तर बघा इथं मस्त अशी आपली मसूर डाळीची आमटी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाल्याचा मसाला टाकायचा आहे. तिथे मॅगी मसाला मैत्रिणी मी टाकून घेतलेला आहे. खूप छान टेस्ट येते. तुम्ही नक्की एकदा बनवा आणि तो मसाला टाकून बघा. मॅगी मसाला खूप मस्त चव लागते त्याने. आता त्यानंतर इथे आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर मस्त अशी आपली मसूर डाळीची आमटी मैत्रिणी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय मैत्रिणींनो.